गेल्या 10-15 वर्षांमध्ये अधिकाधिक घरांमध्ये पैसा पुरत नसल्याची अनेक कारणे आहेत. त्यापैकी काही प्रमुख कारणे म्हणजे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन आहे आणि तो स्मार्टफोन चांगला असूनही नवीन घेणे यातच लोकांना आता प्रतिष्ठा वाटते. वाढदिवस, ॲनिव्हर्सरी यामध्ये अनावश्यक खर्च केला जातो. जीवनशैलीतील बदलामुळे खर्चाचे प्रमाण आजकाल खूपच वाढलेले आहे. मुलांचे शिक्षण, शाळा, क्लास फी यामध्ये देखील भरमसाठ वाढ झालेली आहे. पहिलीपासून क्लास लावणे ही फॅशन आता जीवघेणी होत चालली आहे. घरातील जेवणापेक्षा बाहेरील हॉटेलचा खर्च यातच लोकांना प्रतिष्ठा वाटत आहे. व्यक्तिगत खर्च, ब्युटी पार्लर, सलून, ब्रँडेड कपडे, पार्टी, गेट टुगेदर इत्यादीचे प्रमाण आजकाल खूपच वाढलेले आहे आणि त्यामुळे अनावश्यक खर्च होत आहेत. लग्न तर आहेच, पण प्रतिष्ठेसाठी आजकाल साखरपुड्यावरही भरमसाठ खर्च केला जातो. आजकाल छोट्या छोट्या गोष्टींसाठी कर्ज घेतले जाते आणि त्या कर्जाचे व्याज फेडण्यावरही बराचसा खर्च होतो. खाण्यापिण्यातील बदलांमुळे मेडिकलच्या खर्चात वाढ झालेली आहे. यामुळे अनावश्यक खर्चात वाढ होऊन पगार कमी आणि खर्च जास्त अशी परिस्थिती निर्माण होते आणि परिणामी तणाव, तणाव आणि तणावच फक्त. लोक, नातेवाईक काय म्हणतील या भीतीपायी, कर्तव्य भावनेपायी पैशाचा अक्षरशः चुराडा केला जातो. पार्टी कल्चरमुळे अक्षरशः लाखो तरुण कुटुंबे जिवंतपणी नरकयातना भोगतायत. उदाहरणार्थ, घड्याळ घेतलं की द्या पार्टी, गाडी घेतली की द्या पार्टी, सायकल घेतली द्या पार्टी, कपडे, दागिने, वस्तू घेतली द्या पार्टी, 200-250 रुपये पगार वाढला की द्या पार्टी. आणि यामुळे अनावश्यक खर्चामध्ये वाढच होत आहे. आपण दुसऱ्यांवर पैसे खर्च नाही केले किंवा वेळ दिला नाही तर मला खांदा द्यायची वेळ येईल तेव्हा कोण येईल मदतीला, या एका भीतीपायी सामान्य माणूस आयुष्यभर पिढ्यानपिढ्या अक्षरशः कुचतोय. त्यामुळे अनावश्यक खर्च कमी करा. आपली गरज फक्त अन्न, वस्त्र, निवारा हीच आहे आणि इच्छा, स्वप्न अनंत असतात आणि आहेत, त्याचा अंत नाही. पूर्वी लिमिटेड होतं तेच बरं होतं. पूर्वी बहुतांश गोष्टी लिमिटेड होत्या व त्यामुळे आपले आयुष्य किती सुखी होते ते बघा. टीव्हीवर 1-2 चॅनल्स होती आणि ती पण लिमिटेड वेळेसाठी. रात्री ठराविक वेळेनंतर ते बंद व्हायची व घरातील लोक एकतर झोपायला जायची नाहीतर छान गप्पा मारायची. दोन चाकी वाहनांचे उत्पादन लिमिटेड होते. बुकिंग केल्यावर वर्षादीड वर्षाने वाहनं मिळायची, त्यामुळे रस्त्यावरील वाहनांची संख्या लिमिटेड होती. प्रवासाचा आनंद मिळायचा. गोडाधोडाचे पदार्थ फक्त सणासुदीला असायचे, ते पण लिमिटेड, त्यामुळे स्थूलतेचे प्रमाण कमी होते.
शाळांमध्ये लिमिटेड अभ्यास असायचा, त्यामुळे मुलांना खेळायला वेळ मिळायचा व मुलांची मानसिक व शारीरिक जडणघडण नीट व्हायची. बहुतांश ठिकाणी वर्किंग अवर्स लिमिटेड होते. संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान ऑफिसेस बंद व्हायची व माणसे वेळीच घरी पोचून कुटुंबासाठी वेळ द्यायची. अशा अजून अनेक गोष्टी आहेत ज्या लिमिटेड होत्या, त्यामुळे आयुष्य खूप सुखी होते. पण आता सगळंच अनलिमिटेड झालं आहे आणि त्यामुळे जीवनातील सुख मात्र खूपच लिमिटेड झालं आहे. एक मुलगा त्याच्या बाबांना म्हणाला, बाबा, तुमच्या लहानपणी आणि आता आमच्या लहानपणी काय काय बदल झालेले वाटतात? त्यावर बाबा म्हणाले, बेटा, काळ खूप बदलला बघ. तेव्हा पोरांच्या छातीच्या बरगड्या दिसायच्या आणि पोट अगदी पाठीला टेकलेलं दिसायचं. आता चौथी पाचवीच्या पोरांची पण पोटं सुटलेली आहेत. तेव्हा पोरं दिवसभर खेळून खेळून रात्री बिछाण्यावर अंग टाकलं की गाढ झोपत. आता पोरं दिवसभर बसून कॉम्प्युटर्स गेम्स खेळतात, रात्री लेट नाईट मूव्हीज एन्जॉय करत जागत बसतात. तेव्हा आमच्या घरात फक्त आजी आजोबांना डोळ्यांना चष्मा असायचा. आता दुसरीची मुलं नाकावरील चष्मे सावरत शाळेत बसतात. तेव्हा वडिलांचा आम्हाला फार धाक असायचा. आता पोरं नाराज होऊ नयेत म्हणून त्यांचे डॅड त्यांना ते म्हणतील तेव्हा हॉटेलात नेऊन ते म्हणतील ते खाऊ घालतात. तेव्हा आम्हाला कधीतरी सणावाराला केलेली पुरणपोळी गोड लागायची. आता मुलांना दररोज झोपेतून उठल्यावर आई मागे लागून खाऊ घालते. ते अंजीर, पिस्ते, मनुका पण बेचव लागतात. तेव्हा आमच्या वाढदिवसाला आई एखादा बेसनाचा लाडू हातावर ठेवायची. आता मुलांच्या वाढदिवसाला तोंडाला फासण्यासाठी एक आणि खाण्यासाठी एक असे दोन मोठे केक्स लागतात. मुळात काय, तेव्हा आम्हाला काही मिळत नसतानाही आनंदात जगता यायचं आणि आता बरंच काही मिळत असूनही आनंदी जीवन कसे जगायचे यावरील सेमिनार्स अटेंड करावे लागतात. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.